हाय फ्रेंड, हॅलो. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर माझी तब्येत खूपच बिघडलेली आहे आणि अशा प्रकारची सलाईन लावलेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, आत्ता ही बॉटल एक संपली आणि छोटीवाली एक संपली, त्याच्यामुळे माझे काय ब्लॉग आले नाही आहेत. ताप येत होता ना अगोदर खूप, एक दोन ब्लॉकमध्ये नाही का माझा आवाज पण खराब आलता, त्यावेळेस मी आजारीच होते. आज 8 दिवस झाले मी आजारीच आहे. तर हे अशा प्रकारे हे बेड आहे, इथे ॲडमिट आहे मी. तर इथे दुसरे पेशंट कोणीच नाही आहे, हे सगळे बाहेर पेशंट आहेत. दिसले का तुम्हाला? इकडे सगळे बाहेर बसलेले आहेत, सगळे बाहेर आहेत आणि मी एकटीच आहे इथं. त्याच्यामुळे एकटीला करमना पण काही इथं. झोपून झोपून कंटाळा आलाय. आज हात पण थोडासा सुजल्यागत वाटतोयच आहे. तर आता म्हणले काय ब्लॉग बनवावं नाही का, पण तरी पण म्हणले छोटासा का होईना बनवावंच. तर हे अशा प्रकारे हॉस्पिटल आहे. तर हे इतकं स्वच्छ आहे, बघू शकता तुम्ही, फरशीवर सकट स्वच्छ आहे एकदम. आणि असं वाटत पण नाही आहे हॉस्पिटलमध्ये आहे आपण, बघू शकता. आणि तापामुळं काय झालं, पाय पण खूप दुखत होते माझे, पाय दुखायचेच राहिले नाहीत, खूप सगळं अंग असं ठसठस करत होतं. बाहेर पूर्णपणे पेशंट आहेत बरं का, प्रत्येक कॉटवर पेशंट आहेत. खूप कंटाळा येतो झोपून झोपून पण. 8 दिवस बघितलं गोळ्या खाऊन नाही का, गोळ्यांवर फरक पडेल म्हणून, पण नाही, पायच दुखायचे राहणार, त्याच्यामुळं ॲडमिटच व्हावं लागलं.
गोचीड तापाची लक्षणं आहेत म्हणतात. मग गोचीड तापाने दुसरं आणखीन काय CRP वाढले का कमी झाले ते नाही सांगता येणार मला. सांगितलं होतं डॉक्टरांनी, पण माझ्याच लक्षात नाही राहिलं. तर हे अशा प्रकारे लावली होती बॉटल. आता 1 तास आमची सुट्टी आहे, 1 तास गॅप असतो मध्ये, त्याच्यामुळं थोड्या वेळ म्हणलं आता काढावंच व्हिडिओ. तर इथं स्टाफ आहे सगळा, डॉक्टर आहेत बाहेर, पेशंट आहेत सगळे बाहेर. खूप पेशंट आहेत, सगळ्यांना तेच आजार आहेत, ताप, डोकंदुखी, थंडी, हातपाय दुखतात, प्रत्येकाला तेच आहे. असं आताच आहे व्हायरल इन्फेक्शन. बघू शकता. हाताची बोटं पण सुजलेत माझे. हे अशा प्रकारे शिर पण सुजलेली दिसते का नाही तुम्हाला? तर अजूनही एवढा डोस राहिलेला आहे आजचा. तर 5 दिवसांचा कोर्स करावाच लागतोय. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की लाईक करायला पण विसरू नका. लाईक काय कोणी करतच नाही आहे, सबस्क्राईब पण कोणी करत नाही आहे. आम्ही फक्त व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा, पण करत पण जावा व्हिडिओ बघितल्यानंतर.